परळीचे माजी नगराध्यक्ष Deepak Deshmukh हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत. Deepak Deshmukh आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत. दीपक देशमुखांची पत्नी Sandhya Deshmukh या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक देखील लढवणार आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती आमदार Dhananjay Munde यांना परळीमध्ये हा धक्का मानला जातोय. परळी नगरपरिषदेमध्ये विकास कामात भ्रष्टाचार झाल्याचा देशमुखांचा आरोप आहे आणि दरम्यान दीपक देशमुखांसोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूयात.
Dhananjay Munde यांचे सहकारी असलेले Deepak Deshmukh त्यांची साथ सोडणार आहेत आणि त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात होणार आहे. नाना, नेमकं काय परिस्थिती आहे, कशामुळे हे निर्णय घेण्यात आला आहे?
हे पहा साहेब, मी पहिल्यापासून व्यक्ती भक्त होतो, व्यक्तीला मानणारा माणूस होतो. मी प्रत्येक वेळेस पक्षनिष्ठा माझ्यावर कधी नव्हती आणि कधी केली बी नव्हती. ज्या पक्षामध्ये आपल्याला घटनेनं अधिकार दिला आहे की जे पक्ष योग्य वाटतंय त्या पक्षामध्ये आपण जाऊन काम करायचं. कुठं जर एखाद्या पक्षामध्ये मनमानी चालू असेल किंवा काही होत असेल तर त्याचा जनतेमार्फत किंवा जनतेचे तक्रारी असेल तर त्या नेत्यांनी ते बाजूला सरकायला पाहिजे. हीच भूमिका मी घेतली होती. आम्हाला मागच्या 9 वर्षात परळी नगर परिषदेमध्ये खूप काही अडचणी आल्या आणि इथं जे सत्ताधारी लोक होते, म्हणण्याचा अर्थ आमदार असतील, खासदार असतील, ह्यांनीच सगळा कारभार पाहिला परळीमधला आणि कोण्याही जनतेचं कुठलंही विकास काम पूर्ण केलेलं नाही. सगळे काम अर्धवट आहेत. आणि मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये जोपर्यंत प्रशासक होतं तोपर्यंत कुठलेही जनतेचे काम झाले नाहीत. सगळे अर्धवट अवस्थेत आहेत, कोट्यवधीचे काम आहेत, सगळे अर्धवट अवस्थेत आहेत आणि बोगस काम आहेत. आम्ही ही गोष्ट वारंवार नेत्यापस्तोर कानावर घातली, वरिष्ठांपस्तोर कानावर घातली, याच्यावर कुठलाही मार्ग नाही निघाला. मग त्याच्यानंतर आम्ही पक्षातून अलिप्त होऊन वेगळी चूल मांडायचा प्रयत्न केलेला आहे आणि मी प्रचाराला सुद्धा लागलेलो आहे. ओपन महिला जागा सुटल्या असल्यामुळं मी माझ्या पत्नीला Sandhya Deshmukh यांना घेऊन प्रचार चालू केला आहे. माझा जवळपास पूर्ण परळी शहरामध्ये प्रचार पूर्ण झालेला आहे आणि आता डोर टू डोर प्रचार चालू आहे. माझा पूर्ण गावभागातील सगळंच गावभाग पूर्ण झालेला आहे.